मित्रांनो, कोणत्या शापामुळे मनुष्याला कुत्र्याचा जन्म मिळतो आणि ते कोणते कार्य आहे जे मनुष्याने त्याच्या आयुष्यात कधीच करू नये, ज्यामुळे आपल्याला नरकात जावे लागते आणि मग आपल्याला कुत्र्याचा जन्म प्राप्त होतो. मित्रांनो, हिंदू ग्रंथानुसार या पृथ्वीलोकात राहणाऱ्या सगळ्या मनुष्याला मृत्यूनंतर त्याच्या कर्मानुसार वेगवेगळ्या गर्भधर जन्म मिळतो. काही धर्मग्रंथात असं म्हटलं आहे की जो मनुष्य आपल्या जीवनात खूप जास्त पाप करतो त्यांना एका अशा गर्भारात जन्म मिळतो ज्यामध्ये ते आपलं दुःख दुसऱ्या कोणालाही सांगू शकत नाहीत आणि नाही कोणाबरोबर वाटू शकतात. मित्रांनो, आज आपण हेच पाहणार आहोत की ते कोणते कार्य आहे जे एका मनुष्याने आपल्या जीवनात कधीच करू नये, नाहीतर कुत्र्याचा जन्म प्राप्त होतो. मित्रांनो, एकदा देवी सरस्वती ब्रह्मदेवाला भेटायला जाते तेव्हा ब्रह्मदेवाला म्हणाली, हे प्रभू, मी तुम्हाला भेटायला येत होती तेव्हा मी पाहिलं पृथ्वी लोकावर एक कुत्रा कष्टाने भरलेलं आपलं आयुष्य जगत आहे आणि तो ज्या ठिकाणी जात आहे तिथे लोक त्याला काठीने मारत आहेत. त्याला आपलं भोजन मिळवण्यासाठी इकडे तिकडे भटकावं लागतं आहे. प्रभू, हे पाहून माझ्या मनामध्ये एक प्रश्न येत आहे, तुम्ही माझ्या या प्रश्नाचं उत्तर द्या. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे देवी, तुमच्या मनामध्ये जो प्रश्न आहे मला निश्चित होऊन सांगा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर अवश्य देईल. तेव्हा देवी सरस्वती म्हणाली, हे प्रभू, मला प्रश्न आहे की कोणत्या पापामुळे मनुष्याला कुत्र्याचा जन्म मिळतो? तेव्हा ब्रह्मदेव हसून म्हणाले, हे देवी, आज मी तुला एक कथा ऐकवतो ज्याला ऐकून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर अवश्य मिळेल, त्यामुळे या कथेला लक्ष देऊन ऐका. तेव्हा देवी सरस्वती म्हणाली, प्रभू, तुम्ही कथा सांगायला सुरुवात करा, मी पूर्ण एकाग्र मनाने कथा ऐकेन. कथेला सांगत ब्रह्मदेव म्हणाले, जेव्हा प्रभू श्रीराम आपल्या सभेमध्ये बसले होते तेव्हा त्यांना एका कुत्र्याच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. तेव्हा सभेमध्ये उपस्थित असलेल्या द्वारपालाने कुत्र्याला हाकलवून लावलं. दुसऱ्या दिवशी परत तोच कुत्रा त्याच ठिकाणी येऊन रडू लागला. द्वारपालाने यावेळी पण त्या कुत्र्याला मारून हाकलवून लावलं. सभेच्या तिसऱ्या दिवशी तोच कुत्रा त्याच ठिकाणी येऊन परत रडू लागला. तेव्हा प्रभू श्रीरामांच्या मनामध्ये एक प्रश्न येऊ लागला की हा कुत्रा रोज रोज माझ्या दरवाजाच्या बाहेर का रडतोय? भगवान रामांना त्या कुत्र्याला रडण्याचं कारण विचारायचं होतं. प्रभू श्रीराम द्वारपालाला म्हणाले, त्या कुत्र्याला दरबारात बोलवून आणा.
मग त्या कुत्र्याला बोलवण्यासाठी द्वारपाल त्या कुत्र्याजवळ गेला आणि म्हणाला, प्रभू श्रीरामाने तुला त्यांच्या दरबारात बोलवलं आहे. कुत्रा म्हणाला, हे मुनिवर, मला एका अशा गर्भामध्ये जन्म मिळाला आहे ज्याला मंदिर, राजभवन, स्वयंपाकघर आणि गोशाळा यासारख्या पवित्र ठिकाणी जाण्यास मना आहे. तू जाऊन प्रभू श्रीरामांना मला स्वयं भेटण्यासाठी सांग. मग द्वारपाल प्रभू श्रीरामांना म्हणाला, कुत्रा तुम्हाला भेटण्यासाठी येऊ शकत नाही, तो तुम्हाला भेटण्यासाठी बोलवत आहे. हे ऐकून भगवान श्रीराम स्वयं भेटण्यासाठी गेले आणि त्याला म्हणाले, तू रोज माझ्या दरबाराच्या बाहेर येऊन का रडतोयस? तेव्हा कुत्रा प्रभू श्रीरामांना म्हणाला, हे प्रभू, मी कोणताच अपराध केला नाही, तरीही एका संन्याशाने दगडाने मारलं, त्यामुळे माझा एक पाय तुटला आहे आणि आता मला खूप पीडा होत आहे. याच कारणामुळे मी रोज तुमच्या दरबारात येऊन रडतो. कुत्र्याची पीडा पाहून प्रभू श्रीरामांना खूप दुःख झालं. त्यांनी त्या संन्याशाला आपल्या दरबारात बोलवलं आणि त्याला म्हणाले, हे सत्य आहे की तुम्ही या कुत्र्याला दगड मारला आणि त्यामुळे त्याचा पाय तुटला आहे. या कुत्र्याने काय अपराध केला होता, त्यामुळे तुम्ही या कुत्र्याला मारलं आणि त्याचा पाय तोडला? तेव्हा तो संन्याशी म्हणाला, हे प्रभू, मी भिक्षा मागण्यासाठी निघालो होतो, तेव्हा या कुत्र्याने माझ्या भिक्षामधल्या अन्नाला स्पर्श केला होता, त्यामुळेच मला त्याच्यावर राग आला आणि मी त्याला दगड उचलून त्याच्या जोरात पायात मारला, त्यामुळे त्याचा पाय तुटला. संन्यासाचं हे बोलणं ऐकून भगवान श्रीराम म्हणाले, तुम्हाला माहीत आहे का, एक ज्ञान भिन्न पशु आहे. तुम्हाला माहीत आहे का, हा एक ज्ञान भिन्न पशु आहे. हे आपलं पोट भरण्यासाठी असं करतात आणि यांना एवढी समज नाही की असं करायला नको. आणि जर या कुत्र्याने तुमच्या अन्नाला स्पर्श केला होता तरी यामध्ये त्याचा दोष नव्हता. असं करणं तर त्याची स्वाभाविक प्रवृत्ती आहे. एवढ्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही या कुत्र्याला एवढी मोठी शिक्षा देऊ शकत नाही. अपराध या कुत्र्याने नाही, अपराध तर तुम्ही केला आहात. तुम्ही संन्याशी असून या कुत्र्याचा पाय तोडला, यामुळे तुम्हीच अपराधी आहात. मग भगवान श्रीराम त्या कुत्र्याला म्हणाले, हा संन्यासी तुझा अपराधी आहे. तुला जी शिक्षा हवी आहे ती याला देऊ शकतोस. श्रीरामाचं बोलणं ऐकून तो कुत्रा म्हणाला, हे प्रभू, या संन्याशाला एखाद्या महलाचा राजा बनवा. तेव्हा प्रभू श्रीरामाने त्या कुत्र्याचं बोलणं स्वीकार केलं. मग त्या संन्याशाला सुंदर वस्त्र परिधान करून एका पालखीत बसवून एका महालात घेऊन गेले. त्या ठिकाणचा त्याला राजा बनवलं.
हे सगळं पाहून तो संन्याशी आनंदी झाला. तो विचार करू लागला, खरंच या कुत्र्यामध्ये अक्कल नाही. मी त्याचा पाय तोडला, पण त्याने मला शिक्षा देण्याऐवजी महालाचा राजा बनवला. हे सगळं पाहून प्रजा आश्चर्यचकित झाली. प्रजा प्रभू श्रीरामांना म्हणाली, हे प्रभू, या कुत्र्याने या संन्याशाला शिक्षा देण्याऐवजी महालाचा राजा का बनवला? खरं तर त्या संन्याशाने कुत्र्याचा पाय तोडला होता. प्रजेचं बोलणं ऐकून प्रभू श्रीराम म्हणाले, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तो कुत्राच देऊ शकतो. तेव्हा सगळी प्रजा त्या कुत्र्याजवळ गेली आणि त्याला म्हणाली, तू त्या संन्याशीबरोबर असं का केलंस? त्याला दंड देण्याऐवजी तुम्ही त्याला महालाचा राजा बनवला. तेव्हा कुत्रा हसून म्हणाला, तुम्हाला माहीत करून द्यायचे आहे की मी त्या संन्याशाला शिक्षा देण्याऐवजी त्याला महालाचा राजा का बनवलं? तर ऐका. अन्याय करणारा राजा, घरी आलेल्या वाचकांना पळवून लावणारा आणि दुसऱ्यांच्या संपत्तीवर कब्जा करणारा तथा एखाद्या गरिबावर अत्याचार करणाऱ्याला मृत्यूनंतर दुसरा जन्म कुत्र्याचा प्राप्त होतो आणि हे एक सत्य आहे. यामध्ये संकोच करण्याची गोष्टच नाही. कुत्रा पुढे म्हणाला, मी पण गेल्या जन्मी एक राजा होतो. मी गरीब लोकांना खूप त्रास देत होतो, त्यांच्या कष्टाचं धन घेत होतो. मी पण लोकांवर खूप अन्याय केला आहे. आपल्यापेक्षा लहान लोकांवर अत्याचारही करत होतो. त्यामुळेच मला या जन्मात कुत्र्याचा जन्म मिळाला आहे आणि आता मी माझ्या पापाचे फळच भोगत आहे. आणि मी त्या संन्याशाला यासाठी राजा बनवला आहे, म्हणजे त्यालाही त्याच्या पुढल्या जन्मात कुत्र्याचे आयुष्य मिळेल. तेव्हा त्याला माहीत होईल की कुत्र्याचं आयुष्य कसं असतं, आपलं पोट भरण्यासाठी किती लोकांकडून मार खावा लागतो. आम्हा कुत्र्यांचं जीवन एवढं सोपं नसतं. कथेला पुढं सांगत ब्रह्मदेव म्हणाले, हे देवी, हे तेच लोक आहेत जे पाप धुण्यासाठी गंगा नदीमध्ये जातात, पण तेथून येताच परत पाप करण्यास सुरुवात करतात. मग देवी सरस्वती म्हणाली, प्रभू, गंगा नदीमध्ये पाप धुतले जात नाही का? तेव्हा ब्रह्मदेव हसून म्हणाले, गंगा नदीमध्ये तिचं पाप धुतली जातात जी नकळत होतात. जाणून बुजून केलेलं पाप कधीच धुतलं जात नाही. आणि गंगा नदीमध्ये आंघोळ केल्याने तोच मनुष्य पवित्र होतो ज्याचं मन साफ असेल, मनामध्ये कोणताच लोभ नसेल. गंगा नदीमध्ये छळ कपट करणाऱ्या माणसाचं पाप कधीच धुतलं जात नाही. पापी माणसाला त्याच्या कर्माची फळं अवश्य मिळतातच. प्रिय मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. येथून पुढे तुम्हाला काही अत्यावश्यक कथा माझ्या चॅनलवर ऐकायला मिळेल. धन्यवाद.